राज्य निवडणूक आयोगाने नुकत्याच नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. आता थोड्याच दिवसात जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेळेत होणार की लांबणीवर पडणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. यामागे काय कारण आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यानुसार आयोगाने दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित केला आहे. पुणे जिल्ह्यातील चौदा नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. मात्र याच घोषणेमुळे जिल्हा प्रशासनासमोर एक मोठी अडचण निर्माण झाली आहे, ती म्हणजे मतदान यंत्रांची उपलब्धता. पुणे जिल्ह्याचा विचार केल्यास जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी सुमारे आठ हजार एकशे सेहेचाळीस मतदान केंद्रे गृहीत धरण्यात आली आहेत आणि त्यासाठी तेवढीच मतदान यंत्रे व सुमारे चार हजार त्र्याहत्तर कंट्रोल युनिट्सची आवश्यकता आहे. सध्या जिल्हा प्रशासनाकडे ही यंत्रे उपलब्ध असली तरी त्यामध्ये नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी लागणाऱ्या आठशे अकरा कंट्रोल युनिट्स आणि एक हजार सहाशे बावीस मतदान यंत्रांचा समावेश नव्हता. ही यंत्रे आता उपलब्ध साठ्यातूनच दिली जाणार आहेत. यामुळे दोन डिसेंबरच्या दरम्यान जर जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या तर आवश्यकतेनुसार यंत्रे कमी पडतील. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी राज्यात मध्य प्रदेशातून आणि पुणे जिल्ह्यात सांगली, सोलापूर जिल्ह्यातून मतदान यंत्रे मागवण्यात आली आहेत. यावर तांत्रिक उपाय म्हणून राज्य निवडणूक आयोगाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वापरल्या जाणाऱ्या कंट्रोल युनिटमधील जुनी मेमरी काढून नवीन मेमरी टाकून हीच यंत्रे वापरता येतात, परंतु यासाठी मोठ्या प्रमाणावर नव्या मेमरीची व्यवस्था करावी लागेल, अन्यथा नवे मतदान यंत्रे अन्य राज्यांतून तात्काळ मागवावी लागतील. या दोन्ही पर्यायांमध्ये वेळखाऊ प्रक्रिया असल्यामुळे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की जर आयोगाने वेळेत जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर केल्या तर एकतर मतदान यंत्रांची पूर्तता करावी लागेल किंवा निवडणुका लांबणीवर टाकाव्या लागतील. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आणि आयोगाचा निर्णय या दोन्हींमध्ये निर्माण झालेल्या या अडथळ्यामुळे ग्रामीण भागातील राजकीय हालचालींवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आता प्रश्न हा आहे की राज्य निवडणूक आयोग आवश्यक यंत्रांची पूर्तता करून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचे पालन करणार की अपुऱ्या साधनांमुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका लांबणीवर टाकणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.